नमस्कार शेतकरी मित्र मैत्रिणींनो, आपल्याला आज मका कशी तयार करायची ते मी दाखवणार आहे. आणि ती मका माझ्याकडं थोडी आहे आणि तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही मशीननं तयार करू शकता आणि थोडे असेल तर कशी तयार करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता ही थोडी मका आहे माझ्याकडं, तर ती माझी अशीच थोडीफार मका होती, तर ते मी थोडे थोडे वाळवून घेतली आणि त्याचे पाचट काढून चांगली वाळवली आणि चांगली वाळवून नंतर हाताने काढण्याचा प्रयत्न केला. ते की हाताने काढणं इतकी सोपी नाही आहे, म्हणून मी काय केलं, आता एक पाईप घेतलेला आहे आणि त्या पाईपाच्या साहाय्याने मी ती मका तयार करणार आहे. आणि कशी तयार करायची पाईपाच्या साहाय्याने तेही बघूया. तर आता ते स्क्रू गरम केलेले आहे आणि पाईपामध्ये फसवलेलं आहे. तर आणि ह्या पाईपाच्या साहाय्याने मी आता मका तयार करून बघणार आहे आणि खूप छान मका तयार व्हायला पण मदत होती या पाईपाने. आता ही मका अशी मी पूर्णपणे तयार करून घेणार आहे, पण त्याआधी आपल्याला कणीस चांगले वाळायला पाहिजे आणि तरच तुमची मका चांगली निघणार आहे. मका चांगली तयार वाळायला जर नसेल तर अशी मका तयार करू शकत नाही, हाताने निघणार नाही आणि तुमचे पाईपाने पण तुम्ही काढू शकत नाही. तर त्याच्यासाठी मका तुम्ही चांगली वाळून घ्यायला पाहिजे. आणि मका मी चांगली वाळून घेतलेली आहे. हे कणीस पाहू शकता तुम्ही कसं निघतंय आणि किती हळूवार जरी फिरवलं दाणे सहज पडू शकते याचे. म्हणून असं ह्या पाईपामध्ये थोडं थोडं करून ह्या बाजूनं फसवायचं, फिरवायचं, पुन्हा दुसऱ्या बाजूनं फिरवायचं, पूर्णपणे त्याचे मका निघून येणार आहे. ते नाहीच तुम्हाला जमलं तर आपली हे दळण वगैरे करण्याची चाळण असते, ती लोखंडी चाळण पाहिजे, पत्र्याची चाळण पाहिजे, ताराची चाळण नसली पाहिजे. आणि त्या चाळांना आपण आता हे कणीस कसे तयार करायचे ते पण बघणार आहे. आणि त्या चाळांना मी ते पण हळूवार फिरवून फिरवून सहज मका त्याने पण निघू लागली. हे कणीस वाळून घेतलेले त्यामुळे ही माझी मका एकदम निघू लागली आणि ते चाळांना पण खूप छान निघते. तर मी जास्तीत जास्त या चाळांना मका तयार केलेली आहे. आता मी हे काही चाळांना आणि काही पाईपाने ही मका तयार केलेली. आणि आता तुम्ही ही मका कशी तयार झाली आणि किती तयार झाली हे पण बघू शकताय. आणि एकदम कुठलीही मका फुटलेली नाही आणि मकाला काहीही झालेलं नाही. फक्त चाळांवर हळूहळू फिरवायचं तेव्हा ती मका व्यवस्थित निघून येणार आहे. त्यासाठी आपले कणीस चांगले वाळलेले पाहिजे.